हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हा वेगळ्या पद्धतीचा ढोकळा बनवणार आहे. हे पहा, एकदम स्पॉन्जी आणि आंबट तिखट गोड असा हा तांदळाच्या पिठाचा ढोकळा आहे. कोणाला वाटणार देखील नाही की हा तांदळाचा पिठाचा आहे. सेम ज्या प्रकारे मिठाई दुकानात किंवा बेकरीत ढोकळा मिळतो त्या प्रकारे हा आपला ढोकळा बनवून तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण एका बाउलमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. अर्धी वाटी रवा घेतला आहे आणि अर्धीच वाटी आपल्याला दही देखील घ्यायची आहे. अर्धी वाटी दही घेतला आहे. आता आपल्याला यात एक चमचा साखर घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि थोडी हळद घालायची आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला घालू वाटलं तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करून घेऊया. आता ह्यात आपल्याला थोडं हिरवी मिरची घालायची आहे वाटून. तुम्हाला तुमच्या तिखटानुसार तुम्ही घालू शकता यात. आणि हे इनो घालायचं आहे. इनो घातला की लगेच याला फेटून घेऊ आपण. अशा प्रकारे याला फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे एक मी भांडं घेतलं आहे, ह्याला थोडं तेल लावून घेते. माझं तेल लावून झालं आहे. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला ह्यात घालून घ्यायचं आहे. जास्त घट्ट करायचं नाही, जास्त पातळ करायचं नाही. आपण ज्या प्रकारे केकचं बेस करतो त्या प्रकारे ह्याला तयार करून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलं होतं, त्यासोबत ही पाणी माझं गरम झालं आहे. ह्यात मी एक प्लेट ठेवली आहे, जेणेकरून हे आपल्याला वाफवताना काही अडचण येणार नाही.
अशा प्रकारे मधोमध ठेवूया आपण आणि ह्यावर एक प्लेट झाकून 15 मिनिटासाठी वाफवून घेऊ. 15 मिनिटं झाले आहेत, पाहू आपण आपला डोसा झाला काय. हे पहा, व्यवस्थित असा आपला हा डोसा उमलला आहे, वाफवला देखील छान झाला आहे हा. हे पहा, म्हणजे आपला डोसा व्यवस्थित असा झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा डोसा उतरून खाली घेऊया. आता मी तेल गरम करून घेतलं आहे. यात थोडी जिरं मोहरी घालायची आपल्याला, थोडी कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता, आणि ह्यात थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, थोडं पाणी घालायचं. आणि ही फोडणी आता आपण या ढोकळ्यावरती अशा प्रकारे वतून घ्यायची आणि हा ढोकळा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे कट करून दाखवते मी. एकदम स्पॉन्जी, कशा प्रकारे स्पॉन्जी झाला आहे हे पहा. खायला आंबट, तिखट, गोड अशा प्रमाणात हा आपला तांदळाच्या पिठाचा ढोकळा बनून तयार होतो. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.